नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो. सध्याच्या अंदाजानुसार मे महिन्याच्या शेवटपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. त्यामुळं रोजच पाऊस पडेल व पाऊस उघडणारच नाही असे म्हणणे चुकीचे आहे. काही लोकांनी यावर्षी मान्सून शॉर्टकट मारणार, मान्सून खूप लवकर येणार, तोपर्यंत पाऊस चालूच राहील, पाऊस उघडणार नाही, नदी नाल्यांना पूर येईल व पेरण्या लवकर होतील अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या आहेत, ज्यामुळं आम्हाला सुद्धा बरेच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. मुळात मान्सून व पाऊस वेळेत येऊन सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या वेळेत व्हाव्या अशी आमची सुद्धा इच्छा आहे. मात्र दीर्घकालीन अंदाज देऊन प्रसिद्धी मिळवणे हे आमचे काम नाही. चुकीच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होऊ शकते. मान्सून अबडेट 12 मे मध्ये काहीही बदल नाही, म्हणजे 18 मेपर्यंत मान्सून अंदमान निकोबार पूर्ण कव्हर करेल, जे सामान्यपेक्षा जवळपास 4 दिवस लवकर आहे. त्यानंतर मान्सूनचा प्रवास केरळाकडे विना अडथळा सुरू राहील, म्हणजेच मान्सून मेमध्येच केरळात नक्की दाखल होईल. त्यानंतर दक्षिण भारतात मान्सून जोरात वाटचाल करून 31 मेपर्यंत गोव्यापर्यंत सुद्धा मान्सून पोहोचू शकतो. त्यानंतरच्या मान्सूनच्या प्रवासात अनिश्चितता असल्याने मान्सून विदर्भ, मराठवाडा, खानदेशात कधी पोहोचेल याबाबत निश्चित सांगता येत नाही. मात्र मान्सून उशिरा येईल असे दिसत नाही. होऊ शकते हा मान्सून वेळेवर किंवा त्याआधी येऊ शकतो. याबद्दल अधिक माहिती आल्यानंतर आपल्यास लगेच कळवू.